बातमी Tanaji Sawant यांच्या वक्तव्याची. धाराशिव विधानसभेची जागा सोडणार नाही, एकही जागा सोडणार नाही असं आरोग्यमंत्री डॉक्टर Tanaji Sawant यांनी वक्तव्य केलंय. धाराशिव विधानसभेची एकही जागा सोडणार नाही असं Tanaji Sawant यांनी म्हटलंय. Tanaji Sawant यांनी भाजपाला डिवचलंय. शिवसेना पक्षाच्या वतीनं सर्व जिल्ह्यावर दावा सांगणार असं सुद्धा म्हटलंय. धाराशिव जिल्ह्यातील एकही विधानसभेची जागा सोडणार नाही असं आरोग्यमंत्री Tanaji Sawant यांनी वक्तव्य केलंय. भाजपाला त्यांनी डिवचलंय. आरोग्यमंत्री डॉक्टर Tanaji Sawant यांनी धाराशिव जिल्ह्यातील एकही विधानसभेची जागा ही सोडणार नाही, सर्व जागांवर शिवसेनेचे उमेदवार दिले जातील असं म्हणत भाजपाला डिवचलंय. सावंत यांनी हे वक्तव्य केले, त्यामुळे आता या वक्तव्यावर काय प्रतिक्रिया उमटते हे बघावं लागेल.
शिवसेना पक्ष म्हणून मी अख्ख्या जिल्ह्यावरती दावा सांगणार, पण आमच्या ज्या मूळ जागा तीन आहेत त्याच्यातली एकही एकही जागा मी सोडणार नाही. लोकसभेच्या वेळी सुद्धा मी सांगितलं होतं, माझ्या ज्या जागा आहेत त्या जागा कणखरपणे आम्ही लढणार.